भारताचा मोस्ट वॉन्टेड दहशतवादी Daud इब्राहिम कासकर याच्या मालमत्तांचा लिलाव केंद्र सरकारने करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. कोकणमधील रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील मुंबके इथे असलेला बंगला, एक आंब्याची बाग दिल्ली इथले वकील ॲडव्होकेट भूपेंद्र भारद्वाज यांनी लिलावामध्ये खरेदी केलेली आहे. आज त्या मालमत्तेचं कायदेशीर हस्तांतरण झालंय. मालमत्ता कायदेशीररित्या हस्तांतरण पूर्ण झाल्यानंतर ते बंगल्यात जाऊन होम करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे. मात्र हवन करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न होत असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्या घरमालकांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती पाहूया.
फिर हवन करूंगा उसी जगह पर और फिर यहाँ से जाऊंगा और बॉम्बे में उसका जहाँ कहते हैं कि यहाँ का मैं बादशाह हूँ, वहां भी मैं विजिट करने के बाद पहुंचूंगा दिल्ली।
आपने कुछ पुलिस से बात की है इसके बारे में?
मुझे कोई जरूरत नहीं है, जो पुलिस का एक्शन है मुझे मालूम है क्या एक्शन होगा। मारे ना गोली, मिले ना छेड़े मुझे, टच करे, बताता हूँ उसका एक कॉमन मैन की क्या पावर होती है।
लेकिन आपको जो ये धमकी आ रही है तो आप सुपरिटेंडेंट ऑफ पुलिस से बात की है क्या आपने रत्नागिरी से?
अभी कोई बात नहीं की है ना, मेरा मूड है। जिसको जरूरत होगी आई बी सी बी आई जब अपने आप पकड़ेगी, अपने आप ढूंढेगी उनको।
तर आमच्या प्रतिनिधींनी त्या घराचा आढावा घेतलाय, पाहूया.
आपण मा- माझ्या पाठीमागे पाहू शकता, या ठिकाणी Daud इब्राहिम कासकर याचा हा बंगला आहे, ज्याचा लिलाव हा दोन हजार वीसमध्ये करण्यात आला. त्यासोबतच त्याची एक आंब्याची बाग याचा देखील लिलाव हा महा-, भारत सरकारकडून करण्यात आला आणि वकील जे ॲडव्होकेट भूपेंद्र भारद्वाज आहेत त्यांनी ह्या बंगल्याचा लिलाव हा घेतलेला आहे. आणि आज या ठिकाणी ती मालमत्ता ही अधिकृतरित्या शासनाकडून, सरकारकडून अधिकृतरित्या अधिकृतरित्या स्वतःकडे घेण्यासाठी जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती ॲडव्होकेट भूपेंद्र भारद्वाज हे पूर्ण करणार आहेत. आणि ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ॲडव्होकेट भूपेंद्र भारद्वाज याच ठिकाणी या बंगल्यामध्ये येऊन एक होम हवन करणार आहेत असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. हे जाहीर केल्यानंतर त्यांना काही जणांनी धमकावल्याचं देखील त्यांनी आज माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर या ठिकाणी अतिशय संवेदनशील घटना ही या ठिकाणी मानली जाते आहे, जी, अ, Daud इब्राहिम कासकरने एकोणीसशे ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये या ठिकाणी बांधलेली होती आणि ती मालमत्ता आता ॲडव्होकेट भूपेंद्र भारद्वाज यांच्या मालकीची झालेली आहे. पुढारी न्यूजसाठी अनुज जोशी, खेड, रत्नागिरी.
तर पुढारी न्यूजवरती एक्सक्लुझिव्ह बातमी आपण पाहतोय. भारताचा मोस्ट वॉन्टेड दहशतवादी Daud इब्राहिम याच्या मालमत्तांचा लिलाव केंद्र सरकारने करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील मुंबके इकडे असलेला एक बंगला, आंब्याची बाग दिल्ली इथल्या वकील भूपेंद्र भारद्वाज यांनी लिलावामध्ये विकत घेतलेली आहे. आज त्या मालमत्तेचं कायदेशीर हस्तांतरण सुद्धा होत आहे.